की सरकार कुठलंही असो, त्याचा कंट्रोल हा एंटरटेनमेंटवर हवा आहे. आणि काही निर्माते असे आहेत किंवा काही दिग्दर्शक असे आहेत की जे फक्त आणि फक्त अनुदानासाठी चित्रपट करतात.
<chuckles>
माझ्या तरी डोळ्यासमोर येतात की आपल्या मराठी चित्रपटसृष्टीचं काय. मी तरी त्यांच्यासाठी सिनेमा म्हणतोय, पण मुळात ते त्यांच्यासाठी प्रोजेक्ट म्हणून ते पाहत असतात. आणि काहीतरी तुम्ही नवीन चांगलं प्रेक्षकांना देताय का? खरं तर हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
हं, हं.
आपलेच जे मोठमोठे सिने कलाकार आहेत, जे स्वतःला मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले शाहरुख, सलमान, आमिर खान समजतात, नवीन निर्मात्यांवर बंदी घाला.
हं, हं.
मग कुठेतरी असं वाटलं असतं की ह्यांचंच वर्चस्व यांना मराठी फिल्म इंडस्ट्रीवर ठेवायचं आहे का?
काही सिनेमे असे ट्रेंड सेटर असतात. म्हणजे तसं एक ट्रेंड आला की मग त्या पद्धतीचे 8-10 सिनेमे आले.
बाईपण भारी देवा सारखा सिनेमा आल्यानंतर त्याच्यासारखे लगेच 5-6 सिनेमे आले, पण त्यातले 2च चालले, बाकीचे नाही चालले.
हां. 5-6 सिनेमे येतात. हां. नाही चालेल.
सिंगल चित्रपटगृहांची अवस्था आपल्या खूप बिकट आहे, खूप वाईट आहे.
हं.
खूप मोठी शोकांतिका होती की आपल्याच मराठी चित्रपटासाठी आपलंच महाराष्ट्र शासन, आपलं गव्हर्नमेंट मल्टिप्लेक्सच्या मालकांच्या समोर.
हं.